EPFOचा मोठा निर्णय पाहूया, कोणता निर्णय आहे. खाजगी कर्मचाऱ्यांना पेन्शन प्लस दुप्पट पगार. आता हा कोणाला फायदा होणार आहे ते पाहूया. EPFOचा निर्णय काय आहे ते आपण आता पाहूया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने EPFO एक मोठा बदल घडवून आणणारा निर्णय घेतला आहे, जो खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना लक्षणीयरित्या फायदेशीर ठरू शकतो. एका ऐतिहासिक घोषणेमध्ये सरकार EPF कायद्यांतर्गत पेन्शन योजना आणि पगार रचनेत मोठे बदल करण्याचा विचार करत आहे, ज्याचा उद्देश निवृत्तीनंतरची चांगली सुरक्षा आणि सक्रिय सेवेदरम्यान हातात पगार सुनिश्चित करणे आहे. या निर्णयामुळे भारतातील लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा आणि दीर्घकालीन फायदे मिळण्याची अपेक्षा आहे. तर EPFO या पेन्शनमुळे कोणाला फायदा होणार आहे, EPFOचा नवीन निर्णय काय आहे ते आपण पाहूया. तर EPFO दुहेरी लाभ योजना सुरू करण्याची योजना आखत आहे, ज्यामध्ये हे समाविष्ट आहे. पात्र खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी जास्त मासिक पेन्शन, काही श्रेणींसाठी मूळ वेतन रचनेत दुप्पट वाढ, नियोक्ता योगदान सूत्रातील समायोजने, EPS कर्मचारी पेन्शन योजना अंतर्गत उच्च पेन्शनसाठी पात्रता निकषांमध्ये शिथिलता. तसेच निवृत्तीनंतरच्या लाभांच्या बाबतीत केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने मिळावे यासाठी खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांकडून वाढती मागणी यामुळे ही सुधारणा घडवून आणली जात आहे. आता EPFO बदलाचा फायदा कोणाला होईल? तर EPFO बदलाचा फायदा हा दीर्घकालीन जे कर्मचारी आहेत, दीर्घकालीन EPFO योगदान असलेले खाजगी क्षेत्रातील कर्मचारी, तसेच 15,000 रुपयांपेक्षा जास्त पगार असलेले कर्मचारी ज्यांनी EPS अंतर्गत जास्त पेन्शनचा पर्याय निवडला आहे, तसेच 10-20 वर्षापेक्षा जास्त काळ सेवा बजावलेले निवृत्तीच्या जवळचे कामगार, तसेच EPF कायद्यांतर्गत नोंदणीकृत कंपन्यांमध्ये काम करणारे कर्मचारी, तसेच EPFO अंतर्गत नोंदणीकृत कंत्राटी आणि तात्पुरते कर्मचारी, EPFO नियोक्ता योगदान नियमांचे पालन करणाऱ्या संस्था, तसेच EPFO अंतर्गत येणाऱ्या जे कर्मचारी आहेत प्रस्तावित EPFO सुधारणांचे प्रमुख मुद्दे पाहूयात. तर शेवटच्या पगारावर आधारित जास्त पेमेंट देण्यासाठी पेन्शन फॉर्म्युला सुधारित केला जाईल. अतिरिक्त नियोक्त्यांचे योगदान पेन्शन फंडात हस्तांतरित करण्याचा पर्याय. काही कर्मचाऱ्यांसाठी मासिक पेन्शन 18,000 ते 12,000पर्यंत वाढू शकतो. आता पेन्शन ऑप्ट इन ट्रॅकिंगसाठी EPFO digital portal सुरू करणार आहे. प्रलंबित अर्जदारांसाठी संयुक्त पर्याय फॉर्म सादर करण्याची अंतिम मुदत वाढवता येते. आता निर्णयाचे प्रमुख फायदे काय आहेत ते पाहूया. तर नियोक्त्याच्या योगदानाची पुनर्रचना करून घरी नेण्याचा पगार वाढला. दुहेरी उत्पन्नाचा सोर्स, निवृत्तीनंतर मासिक पगार आणि पेन्शन, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी निवृत्ती सुरक्षेत वाढ आणि सामाजिक सुरक्षा क्षेत्राखाली अधिक कामगारांचं औपचारिकरण आणि समावेश. आता EPFO योगदानकर्त्यांसाठी दुप्पट पगार स्पष्ट केले. तर नवीन योजनेतील सर्व चर्चेत असलेला घटक म्हणजे दुप्पट पगार ही संकल्पना. हे पुनर्रचित वेतन स्वरूपाचा संदर्भ देते, जिथे अधिक पारदर्शकता आणि पेन्शन पात्रता दर्शवणारे मूळ वेतन वाढवले आहे. भत्त्यांमध्ये सुधारणा, परिणामी एकूण पगार रचना वाढली. PF कपात वाढते, पण नियोक्त्यांचे योगदानही वाढते. निवृत्तीनंतर अधिक पैसे हातात असलेल्या उत्पन्नात अल्पकालीन समायोजनासह. या रचनेचा उद्देश अल्पकालीन उत्पन्न आणि दीर्घकालीन सेवानिवृत्ती निधी दोघांनाही फायदा देणे आहे. Thank you.